शेवटी इन प्रत्यय असतो. मग हा जो शब्द आहे ज्याच्या अंत काय आहे, इन आहे. जसं की फॉर एक्झाम्पल विद्यार्थीन, गुणीन, प्राणीन, पक्षीन हे शब्द आहेत ज्यांच्या शेवटी इन आहे, जे की या ठिकाणी इन आहे, इथे इन आहे, इन आहे, इन आहे. हा इन कसा आहे, या स्वरूपामध्ये आहे, छोटा ई आणि न, ओके, या स्वरूपामध्ये हा पाहायला मिळतो. पण हे शब्द लिहित असताना तुमच्या लक्षात आलं असेल, त्या ह्या इन शब्दाच्या या इन अक्षराच्या अगोदर जे शब्द आहे तो शब्द कसा लिहिलेला आहे, तो लिहिलेला आहे ऱ्हस्वांत. ओके, बघा हा नी, हा णी, हा क्षी, हा कसा आहे, ऱ्हस्वांत आहे. उपांत्य शब्द, उपांत्य अक्षर काय असतं, एकदम अक्षरामधील पूर्ण शब्दामधील जो शेवटचं अक्षर असतं त्या शेवटच्या अक्षराच्या अगोदर असलेला जो अक्षर आहे तो असतो उपांत्य अक्षर. ओके, मग हे शब्द बघा तुम्ही लक्षात येईल तुमच्या, हे शब्द कसे आहेत, जे की उपांत्य अक्षर आहे ते आहेत ऱ्हस्वांत आहेत, छोट्या ईच्या मात्रेच्या स्वरूपामध्ये आहेत. मग हे शब्द आपल्याला मराठीत लिहायचे आहेत. मग मराठीत लिहित असताना त्यामध्ये हा जो इन प्रत्यय आहे तो इन शब्द लिहित असताना तो शेवटचा जो न आहे, लक्षात घ्या, तो शब्दातील जो हा शेवटचा जो न आहे तो न आपण काय करत असतो, लोप करत असतो, नष्ट करत असतो. मग कसं लिहायचं मग न नष्ट करून, तर आपण अशा पद्धतीने लिहितो, जसं की I hope तुम्हाला इथं दिसते, जसं की विद्यार्थी. मग जी मात्रा आहे ती आपण मोठ्या ईची मात्रा देत असतो. बघा कसं एका मात्रेचं स्वरूप ऱ्हस्वापासून दीर्घ बनलं. जसं की गुणीन आहे तर गुणी, मात्रा मोठ्या ईची मात्रा दिलेली आहे. प्राणी, जसं की प्राणी, कारण तिथे न अक्षराचा लोप केलेला आहे तर ती जी मात्रा आहे ती दीर्घ झालेली आहे. जसं की पक्षी, पक्षी. बघा मग हे जे इन प्रत्यय असलेले जे शब्द आहे ते मराठीत लिहायचे आहेत. ते लिहित असताना आपण त्यातील न अक्षराचा लोप केला म्हणजे ते लिहिलंच नाही, नष्ट केलं. मग अशा वेळेस ते न शब्दांचा जेव्हा शेवट केला तर ती उपांत्य अक्षराची जी मात्रा आहे ती कशी झालेली आहे, दीर्घ झालेली आहे. ओके, तर हे एक झाला नियम. आणि यामध्येच अजून एक आहे जे की म्हणतं की ते उपांत्य अक्षर दीर्घ होते. बघितलं आपण की हे उपांत्य अक्षर कसं झालं, दीर्घ झालं, कारण ते. मग नेक्स्ट नियम काय सांगतो की परंतु हेच शब्द जर समासात पूर्वपदी आले, आता असे शब्द आहेत जे की समासात आलेले आहेत, ओके, आणि तेही पूर्वपदी आलेले आहेत. आणि समास माहिती आहे आपल्याला, दोन किंवा दोनपेक्षा अधिक शब्दांपासून एक शब्द तयार होतो, त्याला समास म्हणायचं. मग अशा शब्दांमध्ये जे पूर्वपद आहे, जो पहिला शब्द आहे, त्या पहिल्या शब्दांमध्ये असे शब्द येतात, त्यावर ते कसे लिहायचे आहेत, ते ऱ्हस्वांतच लिहायचे आहेत. मग जेव्हा सामासिक शब्द लिहित असतो त्यावेळेस ते शब्द दीर्घ लिहायचे आहेत. जसं की विद्यार्थी, गुणी, पक्षी. तर अशा पद्धतीनं जेव्हा ते सामासिक शब्दात येणार आहे त्यांची जी मात्रा आहे ती मात्रा कशी लिहायची आहे, ऱ्हस्वांतच लिहायची आहे. जसं की फॉर एक्झाम्पल बघा, ओके, I hope तुम्हाला दिसतंय क्लिअर. जसं की फॉर एक्झाम्पल आहे, जसं की सामासिक शब्द आहे विद्यार्थी मंडळ. मग हा एक विद्यार्थी आणि मंडळ या दोन शब्दांपासून बनलेला एक सामासिक शब्द आहे. तर यामध्ये मग हा सामासिक शब्द आहे तर त्यातील जो विद्यार्थी हा पहिला पद आहे त्यातील जी मात्रा आहे ती कशी आहे, ऱ्हस्व मात्रा आहे, छोट्या ईची मात्रा आहे. मग असा जेव्हा सामासिक शब्द करत असतो त्यामध्ये अशा शब्दांची जी मात्रा आहे, जी पहिला शब्द आहे जो पूर्वपद आहे त्याची मात्रा ही कशी राहणार आहे, ऱ्हस्वांत राहणार आहे. जसं की प्राणी संग्रहमधील प्राणी हा शब्द पूर्वपद आहे आणि त्यातील णी या अक्षराची जी मात्रा आहे ती छोट्या ईची मात्रा आहे. ओके, जसं की शशिकांत, शशिकांत, शशी आणि कांत दोन शब्दापासून बनलेला एक सामासिक शब्द शशिकांत. तर यामध्ये पूर्वपद काय आहे, शशी, आणि दुसरं पद आहे कांत. तर पूर्वपदाची जी मात्रा आहे ती कशी आहे, छोट्या ईची मात्रा आहे. जो शशी हा शब्द लिहिला त्यातील शीची जी मात्रा आहे ती शीची जी मात्रा आहे ती छोट्या ईची मात्रा आहे, ऱ्हस्व आहे. ओके, जसं की पक्षी मित्र, तर पूर्वपदाची मात्रा, पूर्वपद काय पक्षी, त्यातील जी क्षीची मात्रा आहे ती छोट्या ईची मात्रा आहे, ऱ्हस्वांत आहे. स्वामी भक्ती, ओके, स्वामी भक्ती हा सामासिक शब्द, त्यामध्ये स्वामी हे पूर्वपद, भक्ती हे उत्तरपद. तर स्वामी शब्दातील म्हणजे पूर्वपदातील जी मात्रा आहे मीची मात्रा आहे ती कशी आहे, ऱ्हस्वांत आहे. ओके, जसं की मंत्रीगण हा सामासिक शब्द आहे, त्यातील पूर्वपद मंत्री आणि उत्तरपद गण आहे. तर पूर्वपदाची जी मात्रा आहे त्यामध्ये जो शेवटचा अक्षर आहे त्रि, त्याच्यामध्ये जी मात्रा आहे ती कशी आहे, ऱ्हस्वांत आहे. ओके, तर I hope तुम्हाला समजले की हा नियम काय सांगतो की असे शब्द असते ज्यांच्या शेवटी ईन असतो, जसं की विद्यार्थीन, गुणीन, प्राणीन, पक्षीन हे शब्द आहेत. पण हे शब्द आपल्याला लिहायचे आहेत मराठीमध्ये. मग मराठीमध्ये असे शब्द लिहित असताना आपण शेवटचा जो न अक्षर आहे ते न अक्षराचा आपण तिथे लोप करत असतो, ते लिहित नाहीत. मग त्यावेळेस शेवटचा न लोप करायचा तर त्यामध्ये आपण मग त्या उपांत्य अक्षराची काय करत असतो, जर रस्वांत उपांत्य अक्षर ऱ्हस्व असतं तर त्याचं दीर्घ करत असतो. जसं की विद्यार्थी, गुणी, प्राणी, पक्षी, जी मात्रा आहे ती मोठ्या ईची मात्रा देत असतो, कारण तिथे नचा लोप केलेला आहे. पण हेच शब्द जर एका समास शब्दामध्ये येतात, म्हणजे दोन किंवा दोनपेक्षा अधिक शब्दांपासून बनलेला जो एक शब्द असतो त्या शब्दांमध्ये जेव्हा असे शब्द आपण लिहित असतो जे की इन प्रत्यय असलेले असतात, पण ते शब्द कसे करायचे आहेत, ते शब्द त्यांच्या जो पूर्व अशा सामासिक शब्दातील जो पूर्वपद आहे, जो पहिला शब्द आहे, तो शब्द आपल्याला कसा लिहायचा आहे, ऱ्हस्वांतच लिहायचा आहे. ओके, जसं की आपण या उदाहरणांमध्ये पाहिलं. ओके, तर I hope तुम्हाला ह्या जे इकार आहे, उकार आहे, जी छोट्या ईची मात्रा, मोठ्या ईची मात्रा, छोट्या ऊची मात्रा, मोठ्या ऊची मात्रा, हे कशा पद्धतीने एका संस्कृतमधून मराठीत आल्यानंतर कशा पद्धतीने ते लिहायचं हे तुम्हाला कळाले असतील. हे नियम मी ॲज it is जशास तसे का घेतलेले आहेत, त्यांची काठिण्य पातळी का जशास तशी घेतलेली आहे, त्याला का सोप्या भाषेत लिहिलेलं नाही आहे, तर लक्षात घ्या. हे नियम जे आहेत, जे शुद्धलेखनाचे नियम आहेत, ते तुम्हाला वैशिष्ट्यांमध्ये योग्य किंवा अयोग्य या पद्धतीमध्ये विचारले जातात. 1, 2, 3 अशी वैशिष्ट्ये दिली जातात आणि त्याहीमध्ये ती जशास तशी याच शब्दांमध्ये, याच सिक्वेन्समध्ये ती विचारली जातात आणि त्यातही ते 3 वाक्य योग्य आहेत की अयोग्य हे 4 ऑप्शनमध्ये तुम्हाला तिथे निवडायचं असतं. ओके, 4 ऑप्शनपैकी एखादं योग्य आहे की अयोग्य ते तिथे निवडायचं असतं. म्हणून हे जे नियम आहेत शुद्धलेखनाचे, यांची जी शब्दांची काठिण्य पातळी आहे ती जशास तशी लिहिलेली आहे आणि ती उदाहरणं आहे बस, पण त्याचा जो सांगण्याचा, आपण समजून घेण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो सोप्या भाषेत आहे. ओके, तर I hope तुम्हाला हे जे सांगितलेलं आहे, जे स्पष्टीकरण दिलं ते समजलं आहे अशी मी आशा करते. जरी यामध्ये काही समजलं नसेल, काही डाऊट असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके.